खालिद का शिवाजी असा चित्रपट 8 ऑगस्ट रोजी प्रदर्शित होतोय. या चित्रपटाचं जे शीर्षक आहे त्या शीर्षकामध्ये छत्रपती श्री शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख करण्यात आलाय. तसेच या चित्रपटात सिनेमॅटिक लिबर्टीच्या नावाखाली अनेक अनैतिहासिक गोष्टी दाखविण्यात आल्या आहेत, जसे की ट्रेलर जाहिरातीमधील आक्षेपार्ह संवाद. बघूयात. रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांनी मशीद बांधली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात 35% मुस्लिम होते. छत्रपती शिवाजी महाराजांचे 11 अंगरक्षक हे मुस्लिम होते. वरील संवाद व चित्रीकरण चित्रपटात असल्याने या चित्रपटाच्या माध्यमातून हिंदू धर्माचे इस्लामीकरण केले जात आहे. हा चित्रपट कुठल्याही स्तरावरती प्रसारित होऊ नये अशी आमची मागणी शासनाकडे असेल. खालिद का शिवाजी या चित्रपटाविषयी सविस्तर मुलाखत घेतली आहे आमचे प्रतिनिधी विजय रणदिवे यांनी, पाहूयात.
रायगडावरती दुर्ग संवर्धनाच्या काम करणाऱ्या, स्वच्छता वगैरे करणाऱ्या अनेक संस्था आहेत. या व्यतिरिक्त सरकारशी संलग्न असणारी प्राधिकरण नावाची सुद्धा समिती आहे. या प्राधिकरणाच्या माध्यमातून रायगडाचं आत्ता उत्खनन, त्याच्या बाबतीतली कामं चाललेली आहेत. इतिहास संशोधक वगैरे येतात जातात. पण मला आत्ताच्या काळातलं महत्त्वाच्या गोष्टीकडे लक्ष वेधून घ्यायचंय ते ह्यासाठीच. आणि हा सगळा अट्टहास कशासाठी चाललाय? आत्ता काही काळ, अगदी काही दिवस अलीकडे स्वराज्यातल्या 12 किल्ल्यांची युनेस्कोच्या यादीमध्ये निवड झाली जागतिक वारसा स्थळांमध्ये. त्याच्यामध्ये रायगड अग्रभागी आहे. मग जागतिक वारसा स्थळाचा दर्जा ज्या वास्तूला मिळतोय त्या वास्तूच्या बाबतीमध्ये वादग्रस्त आणि वैचारिक दिशाभूल आणि संभ्रम करणारं असं लिखाण, असा संवाद का पसरवला जातोय? मग त्या वारसा यादीमध्ये ज्यावेळी निवड झाली त्याच्या बाबतीत समजा काय वादग्रस्त निघालं आणि उद्या युनेस्कोच्या वाल्यांनी त्याच्यावरती संशयास्पद म्हणून बोट ठेवलं आणि पुढे काही अघटित घडलं तर काय करायचं? आमच्या रायगडाच्या बाबतीत असं का? म्हणून आमचा सगळ्यांचा विरोध म्हणजे तो मूळ त्याच्याशी हे आहे की आज रायगडावरती नवीन नवीन काही वस्तू वास्तू सापडत आहेत आजही उत्खननामध्ये. पण असं असताना ज्या वास्तूचं कुठल्या त्या जे काही धर्मस्थळ आहे, त्यांचं प्रार्थनास्थळ आहे, अशाचा सुईच्या टोका एवढा सुद्धा संबंध नाही. याचं नाव घेऊन सिनेमातनं उदात्तीकरण करणं हे समाज मनावर एक वेगळा आणि खोटा नरेटिव्ह पसरवण्यासारखं आहे आणि हे रायगडच्या बाबतीत सहन केलं जाणार नाही.
इतिहासाची मोडतोड केली गेली तर जो काही आज जागतिक स्तरावरती रायगडाची नोंद झाली तर ती नोंद रद्द होऊ शकते.
त्याच्यामध्ये कायदा काय म्हणतो किंवा ती संस्था काय म्हणते किंवा त्या संबंधीच्या ज्या काही संस्थाची लोक आहेत ती काय म्हणतात याचा अभ्यास करावा लागेल. परंतु अशा पद्धतीचं काही वादग्रस्त झालं, लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न निर्माण झाला तर निश्चितच तो दर्जा देणारी जी काही मंडळी आहेत, तो दर्जा देणारी जी काही संस्था आहेत, परीक्षक आहेत, ती परीक्षण नोंदवणारी, त्यांच्याकडे हा चुकीचा रिपोर्ट जाऊ शकतो आणि त्याच्यानंतर आपल्या रायगडाला जो काही दर्जा मिळालेला आहे त्याच्या बाबतीत काही ना काहीतरी अघटित घडू शकतं. हे अघटित घडावं म्हणूनच आत्ता हे बाहेर आणलंय का काय, अशी सुद्धा शंका आम्हाला येते.
35% महाराजांच्या सैन्यांमध्ये मुस्लिम होते, हाही नॅरेटिव्ह त्या ठिकाणी ठेवण्यात आला आहे. त्या संदर्भात नेमकं काय सांगाल?
हा नरेटिव्ह त्यांनी ती जी विचारधारा आहे त्या सिनेमात ती नक्की काय उलगडत नाही, पण इतकं चुकीचं कशा पद्धतीनं सांगितलं जातंय आणि का सांगितलं जातंय हे शोधण्याची गरज आहे. महाराजांच्या सैन्यामध्ये जेवढे काही लोक होते त्यांचे वंशज आज आहेत ना, तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, प्रतापराव गुजर, हंबीरराव मोहिते, संताजी धनाजी असतील, मोरोपंत असतील, बाळाजी आवाजी चिटणीस असतील, या सगळ्यांची लोक आहेत. पण 35% हा आकडा आला कुठून? हवालदार, शिलेदार, वरती अष्टप्रधान मंडळी, सेनापती वगैरे हे सगळे लोक, 35% आकडा आला कुठून?
महाराजांच्या त्या सैन्यांमध्ये काय जातीनिहाय जनगणना वगैरे होत होती का?
बिलकुल बिलकुल नाही, बिलकुल नाही. स्वराज्यासाठी मरणारा शिवा काशीद सुद्धा होता, स्वराज्यासाठी योगदान देणारे मोरोपंत पिंगळे सुद्धा होते, स्वराज्यासाठी काम करणारे बाळाजी आवाजी चिटणीस सुद्धा होते, रायाजी बांदल कोयाजी बांदल सुद्धा होते, जेधे सुद्धा होते आणि बाजीप्रभू देशपांडे सुद्धा होते. आता याच्यात जात कुठे येते? आणि ह्याच्यात जर जात येत नसेल तर 35% हा आकडा आला कुठून? आणि तो सुद्धा विशेष धर्माचा. आरमाराच्या बाबतीत एक नाव सापडतं, सिद्धी हिलालचं एक नाव सापडतं, परंतु ती 2-3 नावं वगळली तर अत्यंत खऱ्या इतिहासात आणि कागदपत्रात 35% एवढं काहीही सापडत नाही. मग माझ्या राजांच्या इतिहासाच्या बाबतीमध्ये अशी घुसखोरी का? म्हणजे तुम्हाला सांगू का ह्यातला धोका काय आहे, की शिवाजी महाराजांच्या शब्दासाठी 3-3 पिढ्या बलिदान करणारी माणसं आहेत. कान्होजी जेधे, बाजी सर्जेराव जेधे, नागोजी जेधे, एका कुटुंबातली 3 माणसं. बघा, बाजीप्रभू देशपांडे, फुलाजी प्रभू देशपांडे, रायाजी बांदल, कोयाजी बांदल, एका कुटुंबातली 2-2 पिढ्या. तानाजी मालुसरे, सूर्याजी मालुसरे, हा अशी एकेका कुटुंबानं त्याग केलेले असताना हे 35% कशाला मध्ये घालायचे? म्हणजे ज्यांनी कष्ट केले, रक्त सांडलं, योगदान बलिदान दिलं, त्यांचं श्रेय तुम्ही दुसऱ्या कुणालाही देताय, ज्यांचा उल्लेखही नाही अशा लोकांना. हे इतिहासावरचं अतिक्रमण का चाललेलं आहे याचा जाब आम्हाला पाहिजे या सगळ्या गोष्टीतनं.
खरं तर या चित्रपटाच्या माध्यमातून इस्लामीकरण केलं जात आहे,
ट्रेलर बघून तर असंच वाटतंय, आणि ती लोक सुद्धा काही म्हणत असतील की तुम्ही ट्रेलरवरनं बोंबलू नका, संपूर्ण सिनेमा पहा, पण ट्रेलरच इतका विघातक आहे तर आज सिनेमात काय असेल हे आपण पाहणार नाही. मी तर पाहणारच नाहीये. माझ्यासह हजारो शिवभक्तांनी आत्ताच सांगितलंय की आम्ही याच्याबद्दल योग्य ती कारवाई करणार, पाहणार नाही. पण हे शिवाजी महाराजांच्या इतिहासाचं इस्लामीकरणच आहे, हे शिवाजी महाराजांच्या इतिहासामध्ये विकृतीकरण सुद्धा आहे,
एक सांस्कृतिक आघात आहे.
सांस्कृतिक दहशतवाद आहे हा, नुसताच आघात नाही. इतिहासाची मोडतोड करणं, मुळात पूर्वीपासून एक वाक्य आहे, जे राष्ट्र स्वतःचा इतिहास विसरतं त्या राष्ट्राची भविष्यात हानी होते.
इथे शिवाजी महाराजांसारख्या पराक्रमी राष्ट्रपुरुषाच्या इतिहासाची अशी मोडतोड आणि ते सुद्धा एक वेगळा विमर्श आणि मुद्दाम फेक तयार केला गेलेला नरेटिव्ह केली तर ही राष्ट्राची हानी आहे आणि हे समाजासाठी विघातक आहे.
येत्या 8 ऑगस्टला हा चित्रपट प्रदर्शित होतोय. नेमका कशा प्रकारे तुम्ही विरोध दर्शवताय किंवा हा चित्रपट होऊच नये किंवा त्या चित्रपटातील जे काही विक्षेपार्थ जे काही सीन असतील ते काढण्यासाठी नेमकी काय भूमिका असणार आहे?
आमची एक भूमिका स्पष्ट आहे. सिनेमॅटिक लिबर्टी नावाचा जो शब्द आहे त्या नावाखाली उद्या तुम्ही काही दाखवाल. ऐतिहासिक पात्रांवर सिनेमा दाखवायचा झाला तर ऑथेंटिसिटी चेक करून R&D वाला माणूस, रिसर्च अँड डेव्हलपमेंटवाला माणूस हा स्टोरी, स्क्रीन प्ले आणि डायलॉगच्या रायटर बरोबर बसून त्या ठिकाणी डिस्कशन करून स्क्रीन प्ले केला जातो, कथा केली जाते. हे मला जास्त चांगलं माहिती आहे. पण असं न करता केवळ हे अशा पद्धतीचं केल्यामुळे आमचा विरोध हा तीव्र राहील. माझी तर भावना अशी आहे की ते सीन वगैरे काढू नका, तो सिनेमा प्रसारितच करू नका. कारण त्या सिनेमातनं जर उद्या माती भडकली तर रायगड पायथ्याला खूप मोठ्या पद्धतीनं जनतेच्या भावना तीव्र होतील, जनांदोलनं होतील आणि मग हे एका वेगळ्या मुद्द्यावरनं परत राज्यामध्ये अस्थिरता आणायचे धंदे या फिल्मच्या माध्यमातून होऊ द्यायचेत का आपल्याला? मी सांगतो तुम्हाला एक उदाहरण सांगतो, म्हणजे हे महाराष्ट्रानं ऐकावं. आमच्या रायगडच्या पायथ्याला वाघेरी नावाचं गाव आहे. त्या वाघेरी गावातली लोक आज सुद्धा, मी गेलोय त्या गावात, रोज जातो, माझे घरचे संबंध आहे, जेव्हा जातो तेव्हा त्या गावात जातो, रायगडच्या दिशेला पाय होतील असं झोपत सुद्धा नाहीत. रायगडच्या झोपेत जर रायगडच्या दिशेला पाय झाला तर ती दिशा नको, रायगड हा आमच्यासाठी देवार आहे, ते दुसऱ्या दिशेला पाय करून झोपतात. इतकी पवित्रता त्या रायगडाबद्दलच्या लोकांच्या मनामध्ये आहे. मग हे जर असं बाहेर आलं तर